हर. आज नर्मदा पायी परिक्रमेचा पासष्टवा दिवस आहे. आम्ही आता हे आहे दुधीधारा, अमरकंटकच्या अलीकडे पाच सहा किलोमीटर. ही आहे दुधीधारा. ही आहे महर्षी दुर्वास गुफा.
ते पहा.
ही गुफा आहे. आजूबाजूचा परिसर दाखवते तुम्हाला. हे आहे दुधीधारा. सगळा जंगल एरिया आहे. जंगल परिसरमध्येच अमरकंटक आहे. हे पहा, पूर्ण पूर्ण जंगल एरिया आहे. खूप छान वातावरण आहे. ही आहे नर्मदा मैया, नर्मदे हर, दुधी धारा. सरका मावशी एक मिनिट. तर बंद आहे, तुम्हाला दाखवता येत नाहीये नेमकं.
त्यात आरती हा.
ही गुफा आहे, आतमध्ये जायला आहे प्रवेश करायला, पण प्रॉब्लेम असा आहे बंद आहे, लॉक आहे त्याला.
दार.
तरी मी तुम्हाला दाखवतीये.
इकडे साईडला देव हो तिथं.
पुढे बघा, इथं दिसतंय का तुम्हाला?
हा हा तिथे देव हा पुढचा ते काय ते आणि इकडचं.
सगळं दिसतंय.
हा.
हम्म. ही आहे महर्षी दुर्वास, जे ऋषीमुनी आहेत बसलेले बघा तपस्या करत. महर्षी दुर्वास,
जागा आहे त्यांची.
महर्षी कपिल मुनिद्वार. हे पहा, ही पूर्ण गुफा आहे.
तिकडून यायची वाट आहे ना त्याला.
पूर्ण तिकडून यायची रस्ता, पूर्ण गुफा आहे, फक्त बंद असल्यामुळे.
वाट आहे हा.
हे पहा,
बढ़ जाइए आगे, अंदर निकल जाइए दर्शन करने।
नर्मदे हर, शिवशंकर शिवशंभोले हर. हे आहे दुधी धारा, तुम्हाला आत्ता दाखवलं मी. हे सर्व जंगलामध्ये आहे. पण गुफा तर बापरे, साधूंनी तिथे तपस्या केली.
नर्मदे हे पहा परिसर. ह्या दुधी धारा नर्मदा मैया आहे. अमरकंटक मधून नर्मदा मैयाचा उगम झाला आहे, उगम स्थळ आहे नर्मदा मैयाचं. हे पहा वातावरण. आज आता आम्ही चाललो आहोत सहस्रधाराकडे इथून पुढे. चला चला मावशी, इथून पुढे आम्ही चाललो आहोत सहस्रधारांकडे. हे पहा आजूबाजू सगळं जंगल परिसर आहे.
दुधी धारा म्हणते.
<laughs> ही दुधी धारा. हे पहा रस्ते कसे आहेत. आता इथून अमरकंटक आहे पाच किलोमीटर.
पानी आता था
हे सगळे नर्मदा परिक्रमावासी. ही आहे नर्मदा मैया. नर्मदे हर. दूधधारा, पवित्र नगरी अमरकंटक का विकास, दूधधारा. हर. हे पहा, असे मध्ये जंगलात स्टॉल आहेत चहा नाश्त्याचे. आता आम्ही दूधधारा झाला, आता कपिलधाराकडे चाललो आहोत आम्ही वरती. तिथून तसंच सरळ अमरकंटकडे रस्ता जातो. खूप छान वातावरण आहे. कसं महर्षी पहिले जुने मुनी महर्षी मुनी यांनी तपस्या केलेलं ठिकाण होतं ते दूधधारा. आता आम्ही चाललो आहोत, काय म्हटले होते दाखवते मी तुम्हाला पुढे. कपिलधारा, हां कपिलधाराकडे चाललो आहोत.
खूप छान वातावरण आहे. जंगल आहे, पूर्ण पूर्ण जंगल आहे. दूधधारा मार्ग झाला आपला. आता आपण चाललोय कपिल धारा जल इकडे.
जीवन का चल्लीस अब्दी टाइम दिएथिन।
हर हे आहेत कपिल धारा. हे पहा कपिल धारा मैया. हा हे आहेत कपिल धारा. आता आपण पाहिलं दुधी धारा.
पाणी आहे.
आहेत कपिल धारा. एक मिनिट. हम्म हे पहा कपिल धारा. बघा आजूबाजूचा परिसर पूर्ण जंगल आहे. पाहिलंच तुम्ही आता कपिल धारा. खूप छान वाटतंय. परिक्रमेत ह्याच गोष्टी तर पाहायच्या असतात आलं की. काही लोक रोडनी जातात पण खूप भारी खूप भारी वाटतंय. नर्मदे हर ते हर. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. कपिलधारा. नर्मदे हर. पाहिलंच असेल तुम्ही त्या कपिलधारा. आपण आलेलो आहोत आता दुधीधाराकडून. हर.
तर वरती चाललो आहोत अमरकंटककडे. हे पहा, पूर्ण जंगल आहे. इकडे आहे दूधधारा, सॉरी इकडे पलीकडे आहे दूधधारा आणि इकडे आहे कपिलधारा. खूप छान वातावरण आहे, पर्यटन स्थळच आहे, सगळेजण येतात इथे पाहायला आवर्जून.
रुद्राक्ष, शिलाजीत, केसर, रुद्राक्ष.
हे पहा,
अच्छा अच्छा.
नर्मदे हर हनुमंतराय.
तुम्हारी दुकान कहाँ रोड किनारे पे नहीं है?
तर आम्ही अमरकंटककडे रवाना पुढच्या प्रवासाला चालत आहोत. ही मैया आहे. अमरकंटक हे मैयाचं, नर्मदा मैयाचं उगमस्थान आहे.
ये रुद्राक्ष ले जाओ बिटिया, रुद्राक्ष.
अमरकंटक जिल्हा अनुपपूर. नर्मदे हर गोमाता. ही आहे मैया, इथून छोटीच आहे, उगमस्थान आहे. हे पहा, नर्मदा मैया परिक्रमा असेल की मैया ओलांडायची नसते. ही आहे नर्मदा मैया. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर. ही आहे पर्यटन, म्हणजे जे पर्यटक येतात पाहण्यासाठी त्यांच्यासाठी रस्ता आहे. आणि हा छोटा रस्ता आहे ते पर्य जे न पायी नर्मदा परिक्रमा करतात त्यांच्यासाठी, कारण नर्मदा मैया ओलांडायची नसते आणि तिकडून नर्मदा मैयावरून पूल आहे. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे.
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. कपिलधारा हे पहा, इकडून पर्यटन आपले नर्मदा प पायी परिक्रमावाले येतात आणि हे पर्यटनवासी असतात, जे पर्यटक येतात पाहण्यासाठी त्यांच्यासाठी पार्किंगची व्यवस्था आहे, सगळे भोजनालय आहेत. इकडून रोड आहे आणि इकडून आतमध्ये जावं लागतं. आता आम्ही चाललो आहोत अमरकंटककडे. नर्मदे हर.